नमस्कार सर.
हां, नमस्कार.
आपलं नाव?
प्रकाश करडे.
आज या ठिकाणी आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ब्रिक्स ह्युमन राईट्स या ठिकाणी आज तुमची अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. तर आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या माध्यमातून तुमची तालुका अध्यक्षपदी निवड झाली, तर त्या माध्यमातून तुम्ही काय काम करणार किंवा जनतेच्या कुठल्या कुठल्या प्रश्नांना वाचा फोडणार या माध्यमातून तुम्ही?
पहिला प्रश्न असा आहे की या मान्यवरांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या अध्यक्षपदाला कुठलाही तडा न जाऊन देता किंवा जनतेचे एकदम काळजीपूर्वक मी जे काय कामं असतील ते एकदम कुठल्याही मनामध्ये भेदभाव न ठेवता ते करणार.
आणि यानंतर जी संघटना आहे ती संघटना घरोघरी पोचवण्यासाठी, तळागाळात पोचवण्यासाठी आपण संघटन कसे मजबूत करणार?
मी शिरूर शहराच्या पूर्ण तालुक्यामध्ये कोपऱ्या कोपऱ्या गणित मी फिरणार.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव?
अर्चना राजवारके.
आज या ठिकाणी आपली आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या शिरूर तालुका अध्यक्षपदी महिला अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. तर आपण या संघटनेच्या माध्यमातून काय प्रश्नांना वाचा फोडणार आहे किंवा काय काम करणार आहे?
पहिल्यांदा मी या संघटनेचे आभार मानते आणि या संघटनेच्या मार्गदर्शनाखाली मी आमच्या जेवढे आज ओपनिंग झालं आहे तेवढे सगळ्या स्त्रियांना सोबत घेऊन या संघटनेचं काम नेतृत्व चांगल्या प्रकारे करणार. महिलांसाठी भ्रष्टाचार विरोधात काम करणार, महिलांच्या अडीअडचणी सोडवणार ना ग्रुपने. कुठेही कधीही अडचण आली, एनी टाईम कोणताही कॉल आला तरी आमच्या जेवढे आहेत गटाच्या तेवढे सगळे आम्ही मिळून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो ज्या महिलांना अडीअडचणी आल्या असतील किंवा गोरगरीब जनतेच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणार?
हो हो, नक्कीच, कधी पण, एनी टाईम.
उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. तर आपण तालुक्याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर या ठिकाणी ज्या महिलांच्या समस्या असतील किंवा दारूबंदीच्या समस्या असतील किंवा 2 नंबर जे काही धंदे या ठिकाणी सुरू आहेत त्या शिरूर तालुक्यामध्ये आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण काय काम करणार ते आणि त्याच्यावरती कसा तोडगा करणार किंवा ते बंद व्हाव्यात ते हे जे 2 नंबरचे धंदे आहेत तर त्यासाठी आपण काय पाऊल उचलणार?
असतील आमचे सगळे हे नवीन कमिटी असेल यांना बरोबर घेऊन अहोरात्र समाजासाठी शेवटच्या घटकापर्यंत काम करणारी अशी मी या ठिकाणी आपणाला वाही देतो. आणि दारूबंदीचा हा विषय आपण म्हणलात की दारूबंदी ही गावागावात झाली पाहिजे, याच्यासाठी आपण आम्हाला जे करावं लागेल ते आम्ही 100% प्रयत्न करू.
ओके. आज या ठिकाणी आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण विभाग जिल्हा अध्यक्ष माननीय श्री योगेश भोसले यांच्या अध्यक्षतेखाली शिरूर तालुका व दौंड तालुका या ठिकाणचे नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती व मार्गदर्शन शिबिर माननीय श्री बाबूराव क्षेत्रे पाटील राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. तर आपण या ठिकाणी राष्ट्रीय आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती हे या ठिकाणी काय काम करते व ते कशावरती काम करते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबुराव क्षेत्रे पाटील, आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स मानवाधिकार संघटनेतर्फे टोटली भारत देशामध्ये आपल्या संघटना काम करतो आहे. प्रत्येक कार्यावर, प्रत्येक ठिकाणी होणारे अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचार विरुद्ध बुलंद आवाज आपल्याकडनं असतो आहे. आपल्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर हे स्वतः लातूरचे रहिवासी असून आपली संघटना दिल्लीमधून रजिस्टर झालेलं आहे. या संघटनेला जवळजवळ 20-25 वर्ष या ठिकाणी आत्तापर्यंत कालावधी झालेला आहे. करोडो संख्येने कार्यकर्ते आपल्या संघटनेमध्ये सामील आहेत आणि प्रत्येका ठिकाणी ज्या ठिकाणी एखादा कुटुंबावर एखादा म्हणजे एखादा न्याय व्यवस्थेवर अन्याय होतो, त्यावेळेला आपल्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उभा राहून त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचं काम आपण करतो. मुख्य म्हणजे भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती म्हणजे भ्रष्टाचार एकच काम नाही आहे. कुठल्याही प्रकारचा एखाद्या कुटुंबाला अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपण उभं राहून आणि योग्य ते मार्गदर्शन करून न्याय मिळत नसेल तर न्याय मिळवून द्यायचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन मिळून काम करतो. प्रामुख्याने ग्रामीण विभागामध्ये दारूबंदीच्या विरोधात आता गेले एक 15-20 दिवसापूर्वी शिरूर या ठिकाणी मोठा आंदोलन या ठिकाणी उभा केला होता. तर दारूबंदी झालीच पाहिजे. कारण काय, गावठी दारूमुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि कित्येक कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत. त्यांच्या एखादा माणूस गावठी दारू पिणारा किंवा दारूच पिणारा एखादा कुटुंबामध्ये असेल तर त्या कुटुंबाच्या त्या व्यक्तीला उद्या म्हणजे काही होऊन तो मरण पावला, मृत्यू पडला तर त्याच्या पाठीमागे किमान 5 ते 7 लोक त्याच्या पाठीमागे रडत बसावं लागतो. कारण की जो करता धरता पुरुष असतो तो माणूस जर या ठिकाणी मेला तर पाठीमागे असणारे सर्व कुटुंब त्यांच्या पाठीमागं त्यांची वाट बघत असतं. त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला भेटत नाही आहे. दारू पिऊन एखादा माणूस मेला तर त्याला कुठलंही सरकार काही देत नाही आहे. म्हणून दारूबंदी झालूच पाहिजे. प्रत्येक ठिकाणी गावठी दारू, हातभट्टी दारू, गांजा, गोवा, गुटखा, मटका अशी जो 2 नंबरचे धंदे आहेत अवैधरीतीने चालणारे सर्व धंदे बंद झाले पाहिजे, असं आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचं मेन ध्येय आणि धोरण आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, सगळ्यांनी जास्तीत जास्त करून आपल्या संघटनेमध्ये सामील व्हा. महिलांच्या प्रामुख्याने महिलांचे जो काम आहे, महिलांना जो होणारा अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरोधात आपण प्रामुख्याने लढा देत असतो. म्हणून मी या ठिकाणी आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीमध्ये जास्तीत जास्त लोक यावे आणि त्यांची कामं पण आपण आपल्याकडनं करून घ्यावे आणि कधीही तुम्ही काही प्रॉब्लेम असला तरी आपल्या संघटनेशी संपर्क साधावे.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं आपण आखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती ही या ठिकाणी जर कोणा गोरगरीब जनतेवरती अन्याय अत्याचार झाला, त्यानंतर ग्रामीण भागामध्ये आता या ठिकाणी गावठी दारू बंद करण्यासाठी आपण जो पवित्रा हातामध्ये घेतलेला आहे, खऱ्या अर्थानं तो अगदी अभिमानास्पद आहे. आणि या ठिकाणी मी Maharashtrachi Bhumi प्रतिनिधी विजय कांबळे.